नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला आता आज आपण वडे बनवणार आहोत.
सांडगे बनवण्यासाठी इथे मी बघा ह्या तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. मुगाची डाळ घेतलेली आहे तीनशे ग्रॅम आणि पाचशे ग्राम ही मटकीची डाळ आहे. त्यानंतर एक फुलपात्र भरून मी चण्याची डाळ घेतली. आता ह्या तिन्ही डाळी आहेत त्या आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या डाळी मिक्स करून घेऊया. डाळी मी सर्व निवडून घेतलेल्या आहेत. यामध्ये काही मुगाची डाळ का मटकीची डाळ सालीसोबत आहे ना, त्यामुळे मी पाहत होते काय आहे. आता ही डाळ आपण मिक्स करून घेतलेली आहे आणि मी सकाळी लवकर उठून ही डाळ भिजत ठेवणार आहे. तर बघा, ही डाळ आपण भिजत ठेवलेली होती आणि हिला मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. अशी बघा, जसं मी तुम्हाला व्हिडिओत दाखवते तशी चोळून चोळून डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. नाहीतर काय होईल, डाळीला मग आपले जे वडे किंवा सांडगे आहेत त्यांना एक वास येतो आंबट, तो येणार नाही. त्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठून डाळ भिजत टाकायची आहे. रात्री भिजत नका टाकू, आता खूप गरमीचे दिवस आहेत त्यामुळे तिला फेस येतो डाळीला एकदम. आणि अशा पद्धतीने बघा मी धुवून घेतले. आता आपण परत एकदा पाणी टाकलंय आणि आता हे चाळणीमध्ये आपण डाळ काढून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब पण नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर अशा पद्धतीने आपण ही डाळ काढून घेतलेली आहे. आता ही डाळ आहे ही आपल्याला थोडी थोडी अशी वाटून घ्यायची आहे. तर आमच्याकडे इथे काही चक्की किंवा मिल नाही आहे, तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला लावून घेणार आहे. आपल्याला खूप बारीक वाटायची नाही आहे, अगदी रवाळ अशी वाटायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी ही डाळ वाटून घेतलेली आहे. थोडी थोडीच घ्यायची म्हणजे छान वाटल्या जाते आणि जास्त पाणी नाही वापरायचं. गरज पडली ना तर एक दोन चमचे पाणी टाकायचं वाटताना. तर पाहू शकता बघा मी किती छान अशी ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण यासाठी जे मसाले घेतले ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते.
तर इथे मी लसूण पण घेतलेला आहे. आणि आता आपण मसाले बघूया. तर मी मसाल्यामध्ये बघा लाल तिखट आहे, हिंग घेतलेली आहे, जिरं घेतले एक चम्मच आणि हळद घेतलेली आहे. तर हिंग हे आठवणीने टाका, वड्याला खूप छान चव येते. लसूण आणि जिरं हे मी आता वाटून घेणार आहे.
तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे वाटून घेतलेलं आहे.
आता आपण हे जे डाळी वाटून घेतलेल्या आहेत त्यामध्ये हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करायचे आहेत. तर इथे मी लसूण जिरं आहे हे आता टाकून घेतले आणि आपण जे सर्व मसाले काढलेले आहेत ना हे सर्व आपण यामध्ये मिक्स करायचे आहेत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि कोथिंबीर एकदम बारीक कापायची आणि ती सुद्धा आपण भरपूर टाकून घेतलेली आहे.
आणि आता हे आपण मिक्स करून घ्यायचे. तर आता मी फक्त म्हणजे शक्यतो हातानेच मिक्स करून घेणार आहे, कारण चमच्याने बरोबर मिक्स होत नाही आहे. तर बघा असं हाताने हाताने आपण एकजीव करायचा आहे. तर पाहू शकता हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे उन्हात सुकायला टाकायचे. तर मी बघा असं घरामध्ये जो झारा असतो ना छोटा, त्याच्यानेच हे पाडत आहे. माझ्याकडे चाळण नाही आहे म्हणून. आणि मी आणि माझी जाव आम्ही दोघींनी मिळून हे वडे बघा झारून घेतलेले आहेत. तुम्ही हाताने बी तोडू शकता, हाताने केले तर ते खूप जाड होतात, तर आम्हाला असे बारीकच आवडतात. तर पाहू शकता मस्त असे हे उन्हात कडकडीत सुकवलेले आहेत. तर बघा हे वडे छान झालेले आहेत सांडगे. चला तर परत.